नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्रीच्या उपवासासाठी आज आपण मस्त अशी मोकळी सळसळीत अशी साबुदाणा खिचडी बनवतोय आणि यासाठी आपण तेलाचा किंवा तुपाचा एक थेंबही आपण यामध्ये वापर केलेला नाही. तर या पद्धतीची साबुदाणा खिचडी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी साबुदाणा जो आहे तो दुपारी दोनच्या सुमारास भिजवलेला आहे. यामध्ये पाहू शकता एवढं म्हणजे साबुदाणा बराबर असं पाणी ठेवलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी चार तास तरी आपल्याला हा साबुदाणा जो आहे तो भिजू द्यायचा आहे. झाकण ठेवून भिजवायचा आहे म्हणजे छान सॉफ्ट राहतो. तर संध्याकाळच्या वेळेला मी हा करायला घेतला तर साबुदाणा जो आहे तो छान मस्त मऊसर असा भिजलेला आहे. तो एकमेकाला चिटकून बसलेला असतो. फक्त बनवायच्या अगोदर सुरुवातीला या पद्धतीने तो आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. मोकळा केल्यामुळे काय होतं, जे काही आपण वरतून यामध्ये तिखट मीठ घालतो ते छान एकसारखं असं याला लागलं जातं. आणि मी सांगते इथे की ही माझी आज्ज सासूची रेसिपी आहे. माझे ज्या मिस्टरांच्या आजी आहेत त्या या पद्धतीने साबुदाणा बनवतात, तर त्यांची ही रेसिपी आहे. तर आता आपल्याला त्यामध्ये साबुदाणा बनवण्यासाठी इथं शेंगदाण्याचं कूट बनवायचं आहे. तर इथं मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घालायची, नसेल आवडत नाही घातली तरीही चालतं. आणि हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून आणि जो आपण साबुदाणा मोकळा करून ठेवलेला होता यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही नका घालू, फक्त लाल तिखट घातलं तरीही चालेल. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मी इथं लाल तिखटही घातलेलं आहे. यामध्ये थोडंसं हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्ही घातलेलं आहे. दोन्ही मिक्सरची चवही छान येते तशी, म्हणून मी दोन्हीही घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही एकच घालू शकता किंवा फक्त मीठ घालून फक्त मिठाचा साबुदाणा बिना तिखट तसाही बनवू शकता. आता जे काही आपल्याला घालायचं होतं ते इथं घालून घेतलेलं आहे. म्हणजे शेंगदाण्याचं कूट, तिखट आणि मीठ आणि हे छान एकसारखं असं आपल्याला या साबुदाण्यासोबत मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हा बनवायचा आहे. तर इथं मी गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये ना तेल घालायचं आहे ना तूप घालायचं आहे, फक्त जो आपण मिक्स करून ठेवलेला साबुदाणा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. बिना तेलाची बिना तुपाची साबुदाणा खिचडी आज आपण बनवतोय, त्यासाठी इथं हे अशा पद्धतीनेच घालून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो मीडियम टू स्लो ठेवायचा आहे. फुल गॅसवरती हे काम करायचं नाही आहे, कारण साबुदाणा जो आहे तो पूर्ण चारी बाजूनी एकसारखा असा शिजला पाहिजे आपला, त्यासाठी. तर इथं आता जो साबुदाणा आहे आपल्याला तो या पद्धतीने मिक्स करत राहायचा आहे किंवा हलवत राहायचा आहे, म्हणजे एकसारखा आपला साबुदाणा सर्व बाजूनी शिजला जातो. यामध्ये आपण तेल तूप काही वापरलेलं नाही आहे, त्यासाठी या पद्धतीने हा मिक्स करत जायचं आहे. जे काही आपल्याला तिखट मीठ घालायचं होतं ते आपण घातलेलं आहे, त्यामुळे वरतून आता वेगळं असं काही याला घालायची गरज नाही आहे. साबुदाणा जो आहे तो संपूर्णपणे आपला गरम झाला पाहिजे एवढं आपल्याला सुरुवातीला याला मिक्स करायचं आहे. एक ते दीड मिनिट सुरुवातीला हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे संपूर्ण जेवढा आपण कढईमध्ये साबुदाणा घातला आहे तेवढा फक्त आपल्या हाताला तो गरम लागला पाहिजे, एवढा आपल्याला याला सुरुवातीला परतून घ्यायचं आहे. तर मीही इथं तेच केलेलं आहे. तुमच्या साबुदाण्याच्या प्रमाणानुसार तुमचा टाईम जो आहे तो कमी जास्त लागू शकतो, त्यामुळे मी इथं टाईम सांगितलेला नाही. फक्त तो हाताला आपल्या गरम लागला, हलकासा गरम करायचा आहे फक्त, आणि झाकण ठेवायचं आहे आणि एक अर्धा मिनिट हे झाकण ठेवून आपल्याला छान अशी वाफ येऊ द्यायची आहे त्याला. आणि नंतर मग आणखीन हे आपल्याला मिक्स करत जायचं आहे. गॅसची फ्लेम फ्लेम जी आहे ते आपल्याला स्लो ठेवायचे आहे, म्हणजे आपला साबुदाणा जो आहे तो करपत नाही आहे आणि सर्व बाजूनी तो एकसारखा असा शिजला जातो मग. तर इथं आणखीन मी हे साबुदाणा जो आहे तो झाकण काढून मिक्स केला आहे. मिक्स करायचा आहे एक वेळेला, आणखीन याला झाकण ठेवायचं आहे कारण हा अर्धा शिजतो सुरुवातीला, अर्धा आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. आणखीन झाकण ठेवायचं आहे आणि आणखीन एक अर्धा मिनिट हे आपल्याला असाच गरम होऊ द्यायचा आहे. म्हणजे छान असा आपला साबुदाणा जो आहे तो गरम होत राहतो आणि शिजत हो राहतो. तर इथं एक पाच मिनिट मी हे असंच केलं होतं. माझा साबुदाणा आहे तो भरपूर आहे, तुमचा जर वाटीभरच असेल तर एक ते दोन मिनिटात हे तुमचं काम जे आहे ते होऊन जातं. फक्त एक वेळेला तुम्ही झाकण ठेवून याला परतवून शिजवून घेतलं तरीही तुमचा साबुदाणा मग एकसारखा असा चांगला शिजत जातो. पण माझं प्रमाण थोडं जास्त आहे, म्हणजे अर्धा किलोच्या जवळ हा साबुदाणा आहे. तर त्यासाठी इथं मी हे दोन तीन वेळेला केलेलं आहे, म्हणूनच मी सुरुवातीला सांगितले की याचा टाईम जो आहे तो एक्झॅक्ट मी सांगू शकत नाही. इथं आपल्या साबुदाण्याच्या प्रमाणानुसार हे आपल्याला करून घ्यायचे. फक्त सर्व बाजूनी हा एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे, एकसारखं करायचं आहे आणखीन, आणि मग झाकण ठेवायचे आणि वाफ येऊ द्यायचे. तर दोन वेळेला मी हे केले, तिसऱ्या वेळेला झाकण ठेवले. आता इथं मी दोन बटाटे घेतलेले आहेत, याची जी आहे ती साल काढून घेते मी आणि याला जो आहे ते किसून घ्यायचं आहे. तर इथं किसणीची जी मोठी साईज आहे त्या बाजूनी मी इथं बटाटे जे आहेत ते किसून घेत आहे. तर सर्व बटाटा आपल्या आवडीनुसार आपल्याला इथं किसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर फोडी करायची असतील म्हणजे चिरून घ्यायचं असेल तर तुम्ही बारीक फोडी करून चिरूनही याला घेऊ शकतात न किसता, पण किसलेला आमच्या घरामध्ये आवडतो म्हणून मी इथं किसून घेत आहे. आता हा पाण्यामध्ये घालायचा आहे, एक वेळेला धुवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या वेळेला मग हा पाण्यामध्ये असाच ठेवून द्यायचा आहे बटाट्याचा किस. तोपर्यंत तो आपला साबुदाणा आहे त्यालाही छान अशी वाफ येते एका बाजूला. तर इथं पाहू शकता मस्त असा साबुदाणा जो आहे तो शिजून तयार झालेला आहे, हलकासा ओलसरही झालेला आहे, त्यामुळे समजून जातं की आता पूर्ण साबुदाण्याला आपल्या छान अशी वाफ आलेली आहे, छान एकसारखा साबुदाणा आपला शिजलेला आहे. तुमचा जर साबुदाणा थोडाच असेल, वाटीभर असेल तर तुम्ही जो बटाटा आहे तो सुरुवातीलाच किसून ठेवा, म्हणजे तुमचं काम जे आहे ते सोपं जाईल. तर इथं पाहू शकता संपूर्ण साबुदाणा जो आहे तो छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे आपला साबुदाणा चांगला शिजलेला आहे. आणि पाहू शकता कढईला जरासुद्धा एक कणही याचा चि-, चिटकत नाही किंवा करपत नाही. तर आता इथं मी थोडासा बाजूला काढून ठेवते, कारण मिस्टरांना जे आहे ते बटाटा घातलेला आवडत नाही, म्हणून त्यांच्यासाठी फक्त थोडासा फक्त साबुदाणाच मी इथं बाजूला काढून ठेवला आहे.
आणि मग हा जो राहिलेला साबुदाणा खिचडी आहे आपली त्यामध्ये आता जो बटाट्याचा किस आहे आपल्याला तो घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही जर फोडी करून वापरणार असाल तर जेव्हा आपण शेंगदाण्याचं कूट मीठ घातलं त्यावेळेलाच तुम्ही या ज्या फोडी केलेल्या आहेत त्या या साबुदाण्यामध्ये घालून घ्या, म्हणजे छान एकसारख्या अशा त्या शिजल्या जातात आणि संपूर्ण साबुदाण्यामध्ये त्या छान अशा मिक्स होतात. तर इथं बटाटा जो आहे तो पसरवून घालायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे फक्त, कारण हा किस आहे तो लगेच शिजतो, तर एकाच जागेवर तो मग शिजून बसतो, त्यासाठी संपूर्ण साबुदाण्यावरती तो पसरवून घालायचा आहे आणि मग हलक्या हाताने या पद्धतीने मिक्स करत जायचे. तर बटाटा घातल्याच्या नंतर याचं प्रमाण जे आहे ते आणखीन वाढतं, म्हणून इथं काय करायचं आहे आणखीन थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे संपूर्ण याला छान अशी एकसारखी मिठाची चव लागते. जर बटाट्यावरतीच घातलं तोपर्यंत तो खालच्या वाफेने किस जो आहे तो शिजायला लागतो, म्हणून सुरुवातीला इथं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यावरती मग थोडंसं आपल्या आवडीनुसार मीठ घालायचं आहे आणि आणखीन हे एकसारखं करायचं आहे. किस आहे त्यामुळे हा लगेच शिजला जातो. जर आपण फोडी केलेल्या असतील तर त्याला थोडासा वेळ लागतो, किंवा तुम्ही तर एक अर्धा मिनिट आणखीन यावरती झाकण ठेवून या बटाट्याला वाफ येऊ दिली तरीही चालतं, पण किस आहे तो पटकन शिजतो म्हणून इथं मी झाकण ठेवलेलं नाही आहे, फक्त याला मिक्स करून घेतले आणि मस्त असा आपला साबुदाणा खिचडी जी आहे ती इथं बनवून तयार झालेली आहे. पाहू शकता छान अशी मोकळी सळसळीत सुटसुटीत अशी खिचडी आपली न तेल न तूप घालता मस्त अशी तयार झालेली आहे. तर या पद्धतीनेही तुम्हाला करायची असेल तर तुम्ही नक्की नक्की करू शकता. नक्की एक वेळेला तरी बनवून पहा आणि मला कमेंट करा की तुमची खिचडी कशी बनलेली आहे ती. खूप छान आणि खूप मस्त अशी बनते. रेसिपी आवडली असेल तर सब